वसंत मोरेंनी वॉशिंग मशीनच्या दिशेने जाऊ नये एवढीच इच्छा, संजय राऊत. पुण्यातील मनसेचे फायर ब्रँड नेते वसंत मोरे यांनी आज पक्षाच्या प्राथमिक सदस्यत्वाचा राजीनामा दिला. वसंत मोरे यांचा राजीनामा मनसेसाठी मोठा धक्का मानला जात आहे. यावर शिवसेना ठाकरे गटाचे खासदार संजय राऊत यांनी आपली प्रतिक्रिया दिलेली आहे. संजय राऊत म्हणाले की वसंत मोरेंनी रामराम ठोकला, यावर मी काय व्यक्त करू मत? त्यांनीच मत व्यक्त केलं पाहिजे. रामराम का ठोकला? लोकसभा लढवणार आहात तर कुठून लढणार आहात? फक्त त्यांनी वॉशिंग मशीनच्या दिशेने जाऊ नये एवढीच इच्छा आहे, अशी प्रतिक्रिया त्यांनी दिली आहे. ते म्हणाले, रवींद्र धंगेकर यांच्यासारखे वसंत मोरे चांगले कार्यकर्ते आहेत. शरद पवार यांची भेट घेणे काही वाईट नाही, ते देशाचे नेते आहेत. त्यांच्यासोबत भेट घेतली असेल तर त्यातून त्यांनी काहीतरी चांगलं घ्यावं, असा सल्ला देखील संजय राऊत यांनी वसंत मोरेंना दिला आहे. राहुल गांधी भारत जोडो न्याय यात्रा महाराष्ट्रात धडकली आहे, यावर संजय राऊतांना विचारले असता ते म्हणाले, मी राहुल गांधींच्या सभेच्या तयारीसाठी आलो आहे. चांदवडला सभा आहे, त्यांच्या यात्रेचा फायदा महाविकास आघाडीला होईल, जनतेत जागरूकता होईल आणि परिवर्तन घडेल, असं त्यांनी म्हटलेलं आहे.
आता वसंत मोरे यांनी त्यांच्या पक्षाला रामराम ठोकला, त्याच्यावरती मी काय मत व्यक्त करणार? त्यांनीच मत व्यक्त केलं पाहिजे. त्यांनी रामराम का ठोकला, त्यांचा पुढली दिशा काय आहे, लोकसभा लढणार असेल तर कोणाकडून लढणार आहे. फक्त त्यांनी वॉशिंग मशीनच्या दिशेने जाऊ नये, कारण ते स्वच्छ आहेत स्वतःच. त्याच्यामुळे चांगला कार्यकर्ता, मी त्यांना ओळखतो. जसे पुण्यामध्ये रवींद्र धंगेकर आहेत, तसे वसंत मोरे आहेत माझ्या माहिती.
राऊतसाहेब पण मध्यंतरी त्यांनी पवार साहेबांची भेट घेतली होती आणि त्यानंतर चर्चा देखील सुरू होती.
आजपासून पवार साहेबांची भेट घेणं गुन्हा आहे का?
महाविकास आघाडीकडनं लढण्याची.
पवार साहेब हे या देशाचे नेते आहेत, मार्गदर्शक आहेत आणि त्यांना भेटून जर त्यांनी काही मार्गदर्शन घेतलं असेल तर नक्कीच त्यातून काहीतरी चांगलं निष्पन्न होईल. आजपासून राहुल गांधी त्याच्याविषयी मी काही बोलू शकत नाही.
मनसेला चांगले चांगले पदाधिकारी सोडून जात आहेत, रामराम ठोकतायत.
Bureau report, SBN Marathi, Mumbai.